बातमीपत्राची सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीनं. हिंदूंच्या लोकसंख्येची चिंता पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे, कारण प्रयागराज या ठिकाणी सुरू असलेल्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं विश्व हिंदू परिषदेनं या मुद्द्याला हात घातलाय. जगात सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या भारत हिंदू बहुल देश आहे. मात्र याच भारतामध्ये हिंदूंच्या तुलनेत इतर धर्मियांची लोकसंख्या वेगानं वाढतीये. हा मुद्दा चिंतेचा आणि चर्चेचा मुद्दा बनतोय. भारत वेगानं दीडशे कोटी लोकसंख्येच्या जवळ पोहोचतोय. सध्या भारताची लोकसंख्या जगात सर्वाधिक तर भूभाग हा सातवा आहे. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हिंदूंची संख्या ही एकोणऐंशी पूर्णांक ऐंशी आहे. मुसलमानांची संख्या ही चौदा पूर्णांक तेवीस टक्के आहे, तर ख्रिश्चनांची संख्या ही दोन पूर्णांक तीस टक्के एवढी आहे. शिखांची संख्या ही एक पूर्णांक बहात्तर टक्क्यांची आहे, तर बौद्धांची संख्या ही शून्य पूर्णांक सत्तर टक्के एवढी आहे. जैनांची संख्या ही शून्य पूर्णांक सदतीस टक्के एवढी आहे, तर इतर हे एक टक्क्याहून सुद्धा कमी आहेत. लोकसंख्येच्या या आकडेवारीमध्ये हिंदुत्ववादी नेत्यांना एक भीती सतत भेडसावते, हिंदूंचं पुढे काय होणार? या भीतीला कारण ठरतोय मुसलमान लोकसंख्येच्या जन्मदर वाढीचा वेग. वर्ष दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात दरवर्षी शंभर बाळांपैकी सतरा हिंदू आणि पंचवीस मुसलमान बाळ जन्म घेतात. लवकरच भारत मुसलमान बहुल देश होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. हिंदूंना दोन पेक्षा अधिक मुलं जन्माला घालायचं आव्हान आहे. भारतात दरवर्षी त्यामुळे शंभर बाळांपैकी सतरा हिंदू आणि पंचवीस मुसलमान बाळं जन्माला घेतात, हे दखल घेण्यासारखं आहे.
कि हमारी जनसंख्या घटती जा रही है, डेमोग्राफिक चेंजेस एक बड़ी चुनौती बन गई है। जनसंख्या इसलिए घट रही है कि हिंदू परिवारों में संतान संतानों का संतुलन बिगड़ रहा है। तो महापुरुष इस प्रकार का भी जागरण करेंगे कि हम अपनी आ, मूल सत्ता में लौटें, अपनी फिर से जीवन शैली में लौटें। ये बात कही गई हम दो हमारे दो, अब तो वह भी बात मिट गई है, संतुलन बिगड़ रहा है।
भारताला इंग्रजांच्या तावडीतून सोडवताना धर्माधारित फाळणीची जखम झेलावी लागली. लोकसंख्येच्या आडून तोच प्रयत्न पुन्हा होत असल्याचा आरोप केला जातोय. Bureau report, Jai Maharashtra News.